नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं Anu's cornerमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच बाप्पाची प्रार्थना. तर आज ॲक्च्युली मी चालली आहे बाहेर. ॲक्च्युली माझ्या नंदेचं आहे ओटी भरण, तर आज आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर आता मी रेडी तर झालेली आहे, बघू शकताय मी पिंक कलरची साडी नेसलेली आहे आणि आता निघालोत आम्ही जायला. सो चला, आणि दिवसभर काय काय होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करीन. तर चला निघूया आता. तर हा आहे माझा आजचा सिंपल असा लुक. सो बघू शकता पिंक कलरची साडी नेसलेली आहे, त्याच्यावर बॉर्डरच्या कलरचा ब्लाऊज आहे ब्लू कलरचा आणि गळ्यातसुद्धा मी तसं मॅचिंग घातलं आहे ब्लू कलरचं. सो आजचा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकताय आता आम्ही इथे पोचलोत आणि ह्या आहेत आदितीताई माझ्या नणंद. तर आता इथे का कार्यक्रम आता सुरू झाला आहे. तर आता सगळ्यांनी ओटी वगैरे भरलेली आहेत आणि आता आम्हीसुद्धा गेलो आहे. सगळ्यांनी ओटी भरल्यानंतर मग आम्ही गेलो शेवटी. सो आता ओटी वगैरे भरून मग मस्त असे फोटो वगैरे काढले. तर बघू शकताय मस्त असं फंक्शन झाला आणि डेकोरेशनसुद्धा ब-, मस्त केलं होतं. तर आता ओटी वगैरे भरून घेतो आहे, नंतर मग जेवून जेवून मग इथे केक वगैरे कटिंग झाला. त्याच्यानंतर मग जे वाट्या उचलतात ना पेढे आणि बर्फी, तर ताईंनी उचलला आहे पेढा. सो I hope so पेढाच होऊ दे त्यांना. तर आता पुढे काय होईल ते नंतर तुम्हाला समजेलच. सो चला, तर ओटी वगैरे भरून झालेली आहे आता आणि आम्ही मस्त असे फोटो काढलेत. तर इथे बघू शकता ह्या आहेत माझ्या सगळ्या सासवा आणि त्याच्यानंतर मग ह्या इथे आम्ही जावा जावा आहेत. तर आम्ही होणार आहोत माम्या. सो मामीचे ब-, बॅनर घेऊन असे फोटो काढलेले आहेत मस्त मस्त. सो फोटो सेशन इथे चालू आहे आणि कोणतंही फंक्शन असलं की फोटो काढायला जे फोटो काढायची जी मजा असते ती वेगळीच असते. सो मलासुद्धा खूप आवडतं फोटो काढायला.
या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ कोलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळांनी लगडली, हिला परांच्या गादीवर हळू बसवा.
किती ग लाजली, लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
तर आम्हाला घरी यायला वाजले सहा संध्याकाळचे. त्याच्यानंतर मग आज होता गुरुवार, तर म्हटलं मठात जाऊया. तर मग आम्ही आलेलो आहोत मठामध्ये. सो सात वाजताची आरती असते मठामध्ये स्वामींच्या. तर आरती झाली आणि त्याच्यानंतर मग आता दर्शन घेतो आहे स्वामींचं. आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना, खूपच प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं इथे मंदिरात आल्यावर स्वामींच्या. सो आता आम्ही सगळे दर्शन घेतोय.
तर डोहाळे जेवण मस्त झालं आजचा, एकदम छान होता. आणि तिथून मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही किती सहा वाजता घरी आलो मग आदित्यताईंना घेऊन. तर सहा वाजता त्यांना घरी इकडे आणलं आणि त्याच्यानंतर मग इकडे येऊन मग फ्रेश वगैरे झाली, तोपर्यंत साडेसहा झाले. त्याच्यानंतर मग आज गुरुवार होता, तर मग मठात गेलो आणि आता मठातून आलेलो आहोत. आणि मग आता घरातलं पण थोडंसं आवरायचं होतं, तर थोडंफार आवरावर केलेली आहे. सर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा दिवस एकदम मस्त गेला आहे, एकदम छान मस्त मजेत गेला आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.